ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा गेल्या दोन दिवसाखाली एका सोशल मीडियावरती माते फिरूने सुनील उबे नावाच्या मातेपेरूने श्लोक अहिलेदेवी होळकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह कमेंट केलेली आहे त्याबद्दल प्रथमतः या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो व अशा मातेपेरूला आम्ही आपल्या माध्यमातून जाहीर आव्हान करू इच्छितो की ही जर मर्दाची अवलाद असेल तर या थोर पुरुषांबद्दल अशा कमेंट करून या महाराष्ट्रामध्ये हिंदू धर्माचं अपमान करणे या हिंदू धर्माचा अपमान करणे व श्लोक अहिलेदेवी होळकरांचा अपमान करणे हे कदापि महाराष्ट्रातला हिंदू धर्म असेल भक्त असेल कदाही कदापि खपवून कदा घेणार नाही आणि असे लोक जर वारंवार काल पण अक्कलकोटमध्ये पण एका माथे फिरूने छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल आक्षेपार्ह विधान केलं होतं त्याचा पण आम्ही जाहीर निषेध करतो आणि इथून पुढच्या काळामध्ये हे जर कोण आम्ही प्रशासनाला विनंती करतो की हा सुनील उभे कोण आहे त्याला तात्काळ शोध शोदु, शोधून त्याच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करावा अशी आम्ही मागणी या ठिकाणी माननीय पोलीस आयुक्तांना केलेली आहे